Audio Jungle.
Hello गुरु. आज पूनम गेट या ठिकाणी अक्कलकोटमधील दिव्यांग बंधू आलेले आहेत. त्यांचे काही समस्या आहेत तर त्यांनी घेऊन आलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की आमदार निधी जो असतो दिव्यांगासाठी तो 5% आमदारमधला जो फंड असतो, निधी असतो, तो त्यांनी दिव्यांगासाठी वापरला पाहिजे. पण तो वापरलेला नसून एक प्रकारे दिव्यांगावरती त्यांनी अन्याय केलेला असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अक्कलकोटमधील दिव्यांग बंधू आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
नमस्कार, मी नितीन माने, दिव्यांग संघटना तालुका अध्यक्ष. आज आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी चालू असताना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व सोलापूर जिल्हा असो, अक्कलकोट तालुक्यामध्ये जवळजवळ लाखोच्या वरती दिव्यांग बांधवांची संख्या असतानासुद्धा आज कुठल्याही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आज एकसुद्धा दिव्यांगाच्या म्हणजे विकासासंदर्भात असो किंवा दिव्यांगाच्या योजनेसंदर्भात असो, असं ठोस भूमिका कुठल्याच पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये अद्यापपर्यंत आम्ही तर बघितलेलं नाही. तरी आमच्या सर्व अक्कलकोट तालुक्यातील दिव्यांग बांधवांची दिनांक 28 तारखेला एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही सर्व दिव्यांग बांधवांचे व विविध दिव्यांग संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी मिळून असा एक ठराव केला की येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व दिव्यांग बांधवांनी बहिष्कार म्हणजे टाकण्याचा सर्वांनी एकमताने ठराव केलेला आहे. तरी गेल्या 5 वर्षामध्ये वेळोवेळी जे तालुक्याचे विद्यमान आमदार असतील व आपल्या जिल्ह्याचे जे मावळते खासदार असो, यांच्याकडे आम्ही दिव्यांग निधी संदर्भात वेळोवेळी विचारणा केली, तरी अद्यापपर्यंत त्यांच्याकडून कुठल्याच प्रकारचा म्हणजे प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही व जवळजवळ वार्षिक आमदाराकडे वार्षिक 30 लाख रुपये असा 5 वर्षाचा 1.5 कोटी रुपये निधी असतानासुद्धा त्यातील 1 रुपयेसुद्धा अद्यापपर्यंत खर्च केलेला नाही. तरी या सर्व विषयाचे विचार करून आम्ही सर्वांनी म्हणजे येत्या विधानसभेच्या निवडणुकीवर मोठ्या प्रमाणात अक्कलकोट तालुक्यामध्ये जवळजवळ दिव्यांग बांधवांची संख्या 5 ते 6 हजाराच्या वरती आहे. त्यामध्ये मतदार दिव्यांग बांधवाची संख्या 2800 ते 29च्या आसपास आहे. प्लस त्यांचे फॅमिली वगैरे असं मिळून आम्ही जवळजवळ दिव्यांग बांधव जवळ तालुक्यामध्ये 15 ते 20 हजारपर्यंत अशी दिव्यांग बांधवांची संख्या असताना याकडं सर्व पक्षांनी साफ दुर्लक्ष करण्याचं दिसून येत आहे. तरी आमची महत्त्वाचे जिल्हा प्रशासन असो किंवा निवडणूक आयोगाला सर्वांना आम्ही आताच जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. जे संबंधित निवडणूक आयोगाचे निवडणूक आयुक्त असतील सर्वांना आम्ही पत्रव्यवहार <clears throat> करून आज या ठिकाणी 20 तारखेला जो विधानसभेची निवडणूक होत आहे त्यावर आम्ही सर्व बहिष्कार टाकणार आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
तर हे आमचे होते अक्कलकोटमधील दिव्यांग बंधू होते, त्यांच्या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवलेला आहे. निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. रती महारथी अक्कलकोटमधून थांबलेले असताना आज ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की आमचे दिव्यांग बंधू न्यायासाठी झगडत आहेत. खरंच आपण असं म्हणू शकतो का, हीच का ती लोकशाही, हीच का ती लोकशाही जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की आपला लढा घेताना संघर्ष हा असला पाहिजे, त्याशिवाय काही शक्य होत नाही. आज ह्या माध्यमातून आपण बघू शकता. मी अब्दुल पठाण, सोलापूर.